श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, उद्या 2025ची शेवटची अमावस्या आहे आणि अमावस्याच्या दिवशी कुठल्या गोष्टी करायच्या आहेत व कुठल्या गोष्टी करायच्या नाहीत व टाळायच्या आहेत व त्याचबरोबर मुहूर्त कुठला आहे आणि कुठले कुठले अगदी सोपे उपाय करता येतील ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. जर तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा नवनवीन व्हिडिओसाठी. अमावस्या तिथी हा दिवस खूप प्रभावी असतो. आपल्या घरातील वाईट गोष्टी, नकारात्मक ज्या आपल्याला नको आहेत त्या काढून टाकण्यासाठी अमावस्यासारखा प्रभावी दिवस नसतो. तर त्यामुळे तुम्हाला अमावस्याच्या दिवशी बघा, बऱ्याच दर महिन्याला अमावस्या येत असते. नेहमी तुम्हाला काहीतरी सोपे उपाय सांगते. सोपे उपाय यासाठी की सर्व स्त्रिया या खूप वर्किंगमध्ये असतात व जे मोठे उपाय करण्यास बऱ्याच स्त्रियांना वेळ नसतो. कोणी काही ना काही कामासाठी वर्किंगमध्ये असतात, तर त्यांना मोठमोठे उपाय करायचे असेल तर खूप वेळ काढावा लागतो वगैरे, आणि आजकाल कोणाकडे एवढा वेळ नाही. त्याच्यासाठी जे काही मी छोटे छोटे उपाय तुम्हाला मी सांगत आहे. तर अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीची तिथी असते. त्यामुळे आपल्याला ज्या आपल्या घरामध्ये वाईट गोष्टी आहेत त्या आपल्याला त्या दिवशी बाहेर काढायच्या असतात व माता लक्ष्मीचे घरामध्ये आगमन होत असते. माता लक्ष्मीची जर आपल्यावर कृपा आशीर्वाद भेटला ना तर घरात कधीच कशाची कमतरता भासत नसते. आता अमावस्याचा प्रारंभ हा कधी होणार आहे तर 19 डिसेंबर वार शुक्रवार पहाटे 5 वाजता अमावस्याचा प्रारंभ होणार आहे आणि समाप्ती ही 20 डिसेंबर वार शनिवार सकाळी 7:13 आहे. आता तुम्हाला अमावस्या तिथी समजली असेल तर आता आपण काय उपाय करायचे आहेत ते बघा. अमावस्याला कोणते पण छोटे मोठे दान करा, परंतु करा, हे खूप गरजेचे आहे. अन्नदान करा, वस्त्रदान करा किंवा पैसे म्हणजेच 5 रुपये, 2 रुपये काही ना काही दान करा. तुमच्या परिस्थितीनुसार हे दान अमावस्याला केल्यामुळे आपल्याला पितरांचा आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळतो. आपल्याला बऱ्याच वेळी पितरासाठी मोठमोठे कार्य करता येत नाही, परंतु तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती करू शकता. जर पितरांचा आशीर्वाद असेल तर तुम्ही प्रगती करू शकता. जर तुमचा आशीर्वाद नसेल पितरांचा जर तुमच्यावर आशीर्वाद नसेल तर जर तुम्ही कितीही कमवत असाल, काहीही असाल, पण सुखी नसाल. त्यामुळे पितरांची काही सेवा करता नाही तर तुम्ही ज्या देवांची सेवा करता तर काही नाही, एक वेळ देवांना प्रसन्न करता येऊ शकते, परंतु पितृ नाराज झाल्यानंतर आपण पितरांना तर पितृदोष घालवणे खूप कठीण असते. म्हणून जर तुम्ही अशा शुभवेळी जर तुम्ही अमावस्याला दान केले ना तर पितरांचा पितृदोष जो आहे, प्रत्येकाच्या डोक्यावर छोटा मोठा हे ओझं असतातच, काही ना काही टेन्शन असतेतच. म्हणूनच ते जाण्यासाठी आपल्याला हे उपाय केल्याने खूप मदत होते. त्याचबरोबर अमावस्याच्या दिवशी सकाळी प्रत्येकांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल व गोमूत्र हे टाकायचे आहे व त्याचबरोबर थोडीशी हळद, किंचितशी अशी हळद त्यामध्ये टाकायचे. हा उपाय दर अमावस्याला तुम्ही केला तरी चालतो. त्याच्यामुळे काय होते तर निगेटिव्हिटी, नकारात्मकता जी असते ती धुतली जाते या दिवशी. हा अमावस्याचा उपाय केल्याने याचा खूप प्रभाव पडत असतो. त्याचबरोबर या दिवशी आपले देवघर स्वच्छ करायचे आहे. अमावस्याच्या दिवशी जाळं काढा, झाडून काढा, घर स्वच्छ असे करा. त्याचबरोबर गुरुवारी व पौर्णिमेच्या अशा वेळी घर स्वच्छ नाही करायचे, जाळे आळे पण या दिवशी करायचे नाही. अमावस्याच्या दिवशी मंत्र स्तोत्र लावू शकतायत, करू शकताय. त्याचबरोबर स्वामींचे मंत्र लावू शकताय, माता लक्ष्मीचे श्रीसूक्त लावू शकताय. त्याच दिवशी घरात मंत्र स्तोत्र चालू राहू द्या. यामुळे काय होतं, घरात थोडी का होईना घरात परिणाम होत असतो. यानंतर महत्त्वाचे, या दिवशी उंबरठ्यावर हळदीचे लेपन करा, हे खूप महत्त्वाचे आहे. घरात धूप दीप लावायचे आहे. आता काय करायचे नाही तर या अमावस्याच्या दिवशी वगैरे मांसाहार करायचे नाही. घरात वाद विवाद, कटकटी, शिवीगाळ नसली पाहिजे. कमीत कमी या दिवशी का होईना असे छोटे मोठे चालूच राहतात, परंतु उगाच भांडणं वगैरे काढायचे, कोणाचे मन दुखवायचे, अशी नाराजगी कोणाला करायची या दिवशी आपण करायची नाही. आपण सेवा करत नाही, कमीत कमी कोणत्या जे सांगितलेले उपाय सेवा करत नाही, त्यामुळं करत नसाल तर उगाच कोणावर निंदा करू नये, हसू नये, शिवीगाळ करू नये. त्यामुळे आपल्याकडून जेवढी सेवा करता येईल तेवढी करा, उपाय करा. आता आपण म्हणत असतो की पौर्णिमा येते का, अमावस्या येते, तर हे काय आहे तर चंद्राचा समुद्राच्या पाण्यावर परिणाम होतो.
त्याप्रमाणे आपल्या अंगातसुद्धा 70% पाणी आहे. म्हणूनच अमावस्या व पौर्णिमेचा आपल्यावर परिणाम होत असतो. खरंच काही दिवसांना खूप महत्त्व असते. त्यातली त्यात अमावस्या तिथी ही पण खूप महत्त्वाची असते. त्यामुळे अशा वेळी आपण काहीतरी उपाय केले पाहिजेत. त्यातली त्यात हे वर्ष शेवटचे वर्षाची अमावस्या आहे. त्यामुळे घरातील कोणत्या पण व्यक्तीने हा उपाय करायचा आहे. तुम्ही म्हणताल की मी बसलेली आहे, माझा काही प्रॉब्लेम आहे, मी नाही करू शकत. तर घरातील स्त्री करू शकते, पुरुष करू शकतो, घरातील मोठे मोठे मुलं असतील, मुली असतील तर ते हा उपाय करू शकतायत. त्यांनी केले तरी चालेल. हा उपाय तुम्ही उद्याच करू शकतायत, कारण अमावस्याला उद्याची शेवटची अशी अमावस्या आहे या वर्षातील, या महिन्यातील. तर तुम्ही हा उपाय करू शकतायत. तुम्ही दान करू शकतायत, वस्त्रदान, अन्नदान, जे करायचं आहे ते दान करा. त्याच्यामुळे खूप आपल्यामध्ये फरक जाणवतो. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो.